त्यांच्याकडे पॅन्टा देऊ न दुलाब झाल्या समोर ठेवून भाजप शिवसेनेची कोंडी करण्याचा प्रयत्न करतोय का नाही नाही बिलकुल कोंडी करण्याचा विषय नाहीये शिंदे साहेब आणि भाजपचं सा पहिलेपासून आहे भाजप करता आम्ही केलं नाही भाजपने आमच्याकरता केलेला आहे त्यामुळे आमची ही युती आहे ना ही धर्माच्या आणि हिंदुत्वाच्या आणि मराठी माणसाच्या न्याय हक्काकरता झालेली युती आहे ही युती अशी सहज झाली नाही ही विचारांची युती आहे त्यामुळे या युतीला कोणी तोडू नाही शकत

महाशक्तीचा हात आहे दिल्लीतून आणि त्यामुळे धाडस करू शकत नाही अशा आरोप तो त्यामुळं शक्ती ही माणसाचा काय ऐकवाच महाशक्ती त्याला शक्तीच नाही हे संजय राऊत म्हणजे हे बावलं आहे सकाळी जितनी भरी राज चावी तितकं बोलणारं बावलं आहे त्याच्याकडे मला तरी असं वाटतं की तुम्ही सुद्धा देशात जास्त पत्रकार परिषद घेऊ नये अंजली यांनी प्रश्न उपस्थित केला आहे की एकनाथ शिंदे हे विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांची भूमिका निभावतील का असा एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला आणि सत्ता देखील हे म्हणजे कदाचित असं होऊ नाही शकत पण आता तो त्यांचा विचार असेल आज पुन्हा एकदा शिंदे तुमच्या शिवसेनेच्या बैठका होणार होत्या एकनाथ शिंदे वर्षावर येणार होत्या अशी माहिती मिळते पण आता पुन्हा या बैठका ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जातील अशा चर्चा पुन्हा आलेल्या काय नेमकं बैठकीचं स्वरूप असणार आहे शिंदे साहेबांची तुमची आज भेट होणार आहे का तुमची पाच तारखेला असा कार्यक्रम त्याच्या सूचना आलेल्या आहेत हे बघा आता तब्येतीच्या कारणास्तव या बैठका होणार आहेत आणि मला तरी असं वाटतं की त्या बैठकीमध्ये जे काही होईल आम्ही आपल्याला ते सगळं कळू पण ते ऑनलाईन होणार आहे की परस्पर भेटणार आहे तो अजून तो निरोप आलेलं नाही पण आता सध्या तरी ऑनलाईनचा निरोप अशा पलवी झाल्या तसं काही चित्र आहे का कशाचं एकंद मंत्रिपदाच म्हणजे बघा आम्ही तर त्या गोष्टीचा काही विचारच केलेला नाहीये शेवटी बॉस इज ऑलवेज ते नाही म्हटलं जातं की आता काय राष्ट्रपती राजवट लावली जात नाही लोकशाही का वाचवली जात नाही अशा पद्धतीने विरोधकांकडून सवाल उठवतो पाच तारीख परवाच आहे त्यामुळे विषय संपला आहे त्यांचा हे अजूनही तब्येत तेवढी बरोबर नाही म्हणून तर ऑनलाईनचा विषय चालू आहे ठीक आहे आता संभीर बैठक सर उत्तमराव जानकर यांनी जी प्रक्रिया घेण्याचा प्रयत्न केला होता ज्या पद्धतीत प्रक्रिया घेणार त्याच्यातून त्यांनी माघार घेतलेली आहे पोलिसांचा त्यांच्या हे बघा मी सहा निवडणुका लढलो आणि पाच निवडणुका जिंकलो एक निवडणूक हारलो आताही माझी जी निवडणूक लढलो मी नम्रपणे सांगेल की मी ज्या गावात अंदाज लावला होता की मी या गावात मायनस राहील तर मी आज त्या गावात मायनसच आहे हो ज्या गावात मी प्लस राहील त्या गावात मी प्लस आहे एखाद्या गावात मी असा अंदाज लावला की पंचवीस मताने प्लस राहू किंवा पंचवीस मताने मायनस राहू तशी तसे निकाल बाहेर आलेले त्यामुळे हे आता कसं आहे जिंकलो तर मग एव्हीएम हारलो तर मग आमचं कामकाज आता जनरली नांदेडची सीट काँग्रेसची आली मग तिथे एव्हीएम का चाललं नाही या गोष्टी ज्या आहे आता तिकडे प्रियंका ताई निवडून आल्या तिथं का चाललं नाही या सांगायच्या गोष्टी आहेत आणि मला तरी असं वाटतं hmm. की कोणावर तरी खापर फोडायचं आणि आता आपल्याकडे काहीच पर्याय नसल्यामुळे लोकांमध्ये गोंधळाचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न आहे ठाकरे गटाकडून असा दावा करण्यात येतो काल पत्रकार परिषद घेऊन वरुण सर देशांनी असं स्पष्टीकरण दिलं किंवा एखाद्या डिस्प्ले केलंय की आमच्या ज्या जागा आहेत त्यामध्ये आम्ही पोस्टल बॅलेटला एकंदरीत त्यांनी एकंदरीत स्पष्टीकरण दिलं आता मी मंत्री असताना फक्त शंभरच मतांनी पोस्टल मध्ये पुढे मग मी जवळपास आठ वर्षापासून मंत्री मी जवळपास सगळी मत अधिकाऱ्याची इशोमाली माझ्याकडे आली पाहिजे असं होत नाही बाबा शेवटी मत देण्याचा अधिकार आहे तो त्या पद्धतीने देतो एकीकडे महाविकास ईव्हीएमच्या विरोधात भूमिका मांडत असताना आता वंचित बहुजन आघाडी पुन्हा एकदा आंदोलन करताना पाहायला मिळते त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी मला तरी असं वाटतं की त्यांनी आता बऱ्याच ठिकाणी मतमोजणी पाच पाच सहा सहा मशीन आणून करण्याचा प्रयत्न केलाय बघा ह्या सगळ्या गोष्टी आता लोकांमध्ये संभ्रम करण्याच्या एव्हीएम मध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीये आणि असं झालं असतं तर कदाचित मग बाकीच्या जागाही पडल्या नसत्या फडणवीसांना डावलण्यासाठी फडणवीसांना डावलण्यासाठी भाजपचा एक गट जो आहे भाजपचा एक गट दिल्ली नेमकं असं काय झालं कारण का महायुती तुम्ही ठाम होता की तुमचे खाते वाटवायचे निवडणुकीच्या आजी की आम्ही एकत्र लू एकत्र लू मात्र जेव्हा निर्णय लागला त्यानंतर असं काय झालं की महायुतीच्या तीन नेत्यांची तोंड काहीच नाराजी नाट्य नाहीये मागणी करणं आणि स्टँडिंग मुख्यमंत्र्यांनी बोलणं ही काय तोंड वाकडी करणं असं होत नाही शेवटी त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या गेल्या होत्या इच्छा प्रकट करणं काही चुकीची बाब नाही आहे पण त्याच्यानंतर त्यांनी स्वतः हा विषय सांगितला की नेतृत्व जे मान्य करेल ते मान्य करू राहिलं कुठे कोई नाराज नहीं है दो दिन से वो बीमार है आप सब सब देख रहे हैं और मुझे लगता है कि बीमारी की वजह से वो यहाँ आ नहीं सके और आपको तो मालूम था कि हमने सब ने जनता में भी ये विश्वास था कि वो सीएम बनेंगे सीएम बनने की हमने कोशिश की मांग भी की लेकिन बाद में देखा गया कि हो नहीं रहा है तो उन्होंने केंद्रीय नेतृत्व को बता दिया कि आप जो निर्णय लेंगे वो हमें मंजूर है और मुझे लगता है कि कोई नाराजगी का नाट्य नहीं है बीमारी के वजह वो यहाँ आ नहीं सके और आज दोपहर को हमारी ऑनलाइन या सामने आमने बैठक होगी उसमें जो भी होगा हम आपको बताएंगे देखिए हम तो पहले साहब की तबीयत की यहाँ पर सब विचार में हैं उनकी तबीयत अच्छी बने जो होना है वो निर्णय उनके हाथ में हमने दे दिया है सब अधिकार शिंदे साहब की तरफ है जो निर्णय वो लेंगे सबको मंजूर आएगा देखिए वो तो प्रक्रिया है उनकी पार्टी की कि वहां पर आने के बाद गठ नेता चुनने के लिए बाहर से कोई आदमी आता है और वो जो जिसको ज्यादा बहुमत मिलता है उसे नेता बनाया जाता है आपने एक बयान किया था कि अगर अजीत पवार हमारे साथ नहीं आते तो हमारी शायद ज्यादा सीटें आती देखिए उसका अलग प्रयास किया गया जब हम पचास लोग उठाव किया और ये बाला साहब जी के और प्रमोद महाजन जी के विचार हमने चिंदा रखने के लिए भगवा झंडा जिंदा रखने के लिए एक साथ हम जुड़ गए और यहां पर फिर से सत्ता बदल करके यहां पर एकनाथ जी शिंदे साहब मुख्यमंत्री बने उसके बाद में जब अजीत दादा जो लिए गए जब एक नाथ शिंदे साहब जी ने कोई विरोध नहीं किया कि आप इनको क्यों ले रहे अपने पास तो बहुमत है लेकिन उनको लेने के बाद भी हमने उनका स्वागत किया उनको डिप्टी सीएम बनाया उनके भी मंत्री बने मैंने कहते हुए ये कहा कि यदि वो नहीं आते तो हमें ज्यादा जगह यहां पे चुनाव में मिलती थी और हमारी सीटें नब्बे थी, थी। इसमें इसका अर्थ ये नहीं होता है कि हम उसको विरोध कर रहे हैं लेकिन उनके कोई एमएलए जो है जो प्राध्यापक है लेकिन वो कॉपी करके मुझे मालूम नहीं है उन्होंने गलत अर्थ किया मैंने ये कहा यदि वो नहीं भी आते थे तो हमारे पास ज्यादा सीटें लड़ते थे तो हमारी भी नब्बे सौ सीटें आती थी क्या आपको ये है कि आ रही बिल्कुल नहीं सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आमदार जवळपास चार आमदार पवार गट टक्के कट कारस्थान आहे याचा निवडून आल्यानंतर तुम्ही म्हणता की मतमोजणी पुन्हा करा आता आमच्याकडे अकराशे अकरा आमचे आमदार आले उद्या त्यांच्याकडे चारशे चार आले म्हणजे हे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे आणि मला तरी असं वाटतं की या गोष्टीला काही तथ्य नाही आहे संजय राऊत दे लगाता रुग तो तो देखो संजय राउत ये हम उनके कोई भाव नहीं देते ज्यादा वो नौ टंकी आदमी है लाउड स्पीकर है बंद हुआ पिक्चर है तो मुझे तो भी लगता है कि आप भी उसको बंद रखिए नमस्कार बहुत बहुत बहुत